अफजल खान तो आला नव्हता, त्याला आणला होता. तो मेला नव्हता, त्याला ठरवून मारला होता, असा एक समज प्रचलित आहे. पण शिवरायांनी केलेला अफजल खानाचा नाश जितका सांगितला गेलाय तितकाच अजूनही सांगायचा राहिलेला आहे. अफजल भेटीवेळी त्या निर्णायक क्षणी कोण विजयी होणार याचा निकाल महाराजांच्या वाघनखाने लावला होता. ऐतिहासिक पुराव्यांचे वाघनख सुद्धा असेच असते. ही पुराव्यांची वाघनखे खोट्या इतिहासाच्या चिंध्या करतात, अनेक घटनांचे वेगळे अर्थ समोर आणतात आणि नवीन इतिहासाची भर देखील घालतात. तुमच्या समोर आजपर्यंत रंगविला गेलेला त्या घटनेचा पडदा फाडून खरा अफजल वध समोर आणतात. अफजल वधाचे निरनिराळ्या कोनांतून वेगळेच दर्शन घडविणारे पुस्तक वाघनख. अनेक छायाचित्रे, मूळ चित्रे, प्रसंगचित्रे, नकाशे यांनी समृद्ध झालेले वाघनख प्रत्येक शिवराय भक्ताच्या आणि इतिहासप्रेमीच्या संग्रहात असायलाच हवे असे पुस्तक वाघनख तयार झाले आहे. वाघनख, लेखक प्रवीण भोसले. पुस्तकाची किंमत 350 रुपये. पूर्ण रक्कम आधी भरल्यास पोस्टेज नाही. कॅश ऑन डिलिव्हरीसाठी 50 रुपये पोस्टेजसह किंमत 400 रुपये. पुस्तक मागविण्यासाठी संपर्क क्रमांक 9373553349.